या वेळेला उडवलाय. ताकद, नजाकत, टायमिंग, टेम्परामेंट सगळं कसं ओके मध्ये आहे. चेंडू निघून जातोय आउट ऑफ the park, सीमा रेषा पार. आलाय षटकार. कमालीचा फटका, अगदी ताकद दाखवली या चेंडूवर. मिडल ऑफ the bat झाला, त्यानंतर आलेला अगदी स्वीट साऊंड, चेंडू जातोय आउट ऑफ the park. आता मात्र अगदी नामदेवनं आपली कहाणी सेट करायला सुरुवात केली आहे. Right arm over the wicket, पुन्हा एकदा गोलंदाज सा दास आपल्याला बघायला मिळतोय. फुल टॉस चेंडू आडवा बॅटने खेळलाय, स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक आहे, धावतोय जरूर, बॅकवर्ड स्क्वेअर लेगचा चेंडू अडवतोय. तोपर्यंत एक धाव कंप्लीट केली आहे दुसऱ्या धावेसाठी. सध्या मात्र डिफेन्सिव्ह क्रिकेट बघायला मिळतंय. महत्वाचं नसतं, परंतु कमबॅक करणं महत्वाचं असतं. राईट आर्म ओव्हर the विकेटने पुन्हा एकदा गोलंदाज दास. फुल टॉस, या वेळेला मनगटाच्या साह्यानं अगदी मात्र या चेंडूला फेकून दिलाय. बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेनं वन बाउन्स जातोय सीमा रेषा पार आणि या चौकारानं धावफलक जाऊन पोचतोय तो तब्बल तेरा या आकड्यावर. एक षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद तेरा धावा, बारा चेंडूंचा खेळ आहे. नामदेव तो कशा प्रकारे खेळेल? शंकर गोलंदाजीच्या मार्कवर, right arm sorry left arm round the विकेटने short pitch, कमालीचा फटका, आउट ऑफ the park, लांब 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 षटकार. लाजवाब बॅटिंग चालू आहे नामदेव या फलंदाजाची. अजून एक, शांत बसायला मी संत नाहीये, माझ्या वाटेत आला तर मी वाट लावल्याशिवाय लावणार राहणार नाहीये असं सांगत असताना मात्र पुन्हा एकदा ठोकलाय षटकार. कमालीचा फटका, जसा मात्र पट्ट्यात येतोय तसा मात्र त्याचा अगदी परफेक्ट कार्यक्रम करण्यात आलाय. शॉर्ट पिच चेंडूवर मात्र ताकद दाखवली जातीये. पुन्हा एकदा बघूया नामदेव बॅटिंग. याही वेळेला लगातार तिसरा आलाय आलाय आलाय. नामदेव नावाचा फलंदाज सध्या मात्र आपल्या रंगात रंगत देत असताना आलाय. वाह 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 वाह, काय बॅटिंग केली जातीये. पाऊस पडल्यानंतर खेळपट्टी थोडीशी ओली होती, त्यानंतर जशी खेळपट्टी तापली आहे तसा हा फलंदाज तापलाय आणि प्रत्येक चेंडूवर मात्र षटकारांची बोलीभाषा बोलत असताना नामदेव या फलंदाजांना धावफलक तब्बल जाऊन पोहोचवलाय बत्तीस या आकड्यावर.
षटकातील अजून चेंडू बाकी आहेत. पुन्हा एकदा राऊंड the विकेटने शंकराची गोलंदाजी. आता खोलवर टप्प्याचा चेंडू मिनी हेलिकॉप्टर उडवलाय. क्षेत्ररक्षक आहे तो थोडासा फसलाय. तोपर्यंत चित्त्याच्या चपळाईनं वाऱ्याच्या वेगानं अगदी मात्र दोन धाव कंप्लीट. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि बघता बघता ही तिसरी सुद्धा कंप्लीट झाली आहे. दोन धावा कंप्लीट झाल्यात. बघा आजकालच्या जगामध्ये आजकालच्या जगामध्ये.